सांगली येथील वसंत साखर कामगार भवन इथं ईपीएस पंच्याण्णव राष्ट्रीय संघर्ष समिती नॅक सांगली जिल्हा मेळावा दक्षिण महाराष्ट्रातील सर्व उद्योगधंद्यांमधील सेवानिवृत्त कामगार व कर्मचारी यांचा भव्य पेन्शनर मेळावा आज रविवार दिनांक चौदा जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता वसंत कामगार भवन, साखर कारखाना, माधवनगर रोड, सांगली इथं पार पडला. यावेळी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय श्री कमांडर अशोकराव राऊत यांच्या उपस्थितीत ईपीएस पंच्याण्णव राष्ट्रीय संघर्ष समिती उपाध्यक्ष प्रदीपभाऊ शिंदे, महाराष्ट्र राज्य यांनी आपल्या खणखणीत भाषणातून साखर कामगारांच्या वेगवेगळ्या प्रश्नांसाठी कैलासवासी आर बी अप्पा शिंदे यांच्या प्रेरणेनं केलेल्या कार्याचा आढावा घेतला. याप्रसंगी संघटनेच्या सांगली जिल्हा कमिटीचे जिल्हाध्यक्ष घनश्याम पाटील, कार्याध्यक्ष बाळासाहेब मगदूम, उपाध्यक्ष रामभाऊ पाटील, उपाध्यक्ष डी पी बनसोडे, उपाध्यक्ष मुकुंद शिखरे, सचिव राजाराम पवार, सहसचिव जंबू खोत, खजिनदार नरगोंडा पाटील, सदस्य श्री शिरगुप्पे, केशव माने, सुभाष चौरे, लतीफ मगदूम, पी एस गुजले, श्री तोरकर, प्रकाश साळुंखे आदी यावेळी उपस्थित होते. प्रदीप भाऊ शिंदे यांच्या भाषणाने कामगारांनी टाळ्यांचा एकच गजर करून त्यांच्या कार्याची पोचपावती या मेळाव्याच्या निमित्ताने दिली असं यावेळी दिसून येत आहे.
की या सांगली, कोल्हापूर, सातारा जिल्ह्यामध्ये जे जे पेन्शन विषयावर पैसे गोळा करतात त्यांना मी बऱ्याच वेळा माझ्या भाषणामध्ये साखर मी ज्या ज्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी जिल्ह्यावाईज मिटिंग असतात, तिथल्या कामगारांचे प्रश्न असतात, त्यावेळी मी स्पष्टपणे भूमिका माझी असते, कोणीही सेवानिवृत्त पेन्शनसाठी एक रुपया भरायचा नाही. आज या ठिकाणी सांगली जिल्ह्यात सुद्धा मी पैसे जे गोळा करतात त्यांच्याकडे कुणी आपण जाऊ नये. दुसरी गोष्ट, आजच्या पेपरला विषय आलेला आहे की या ठिकाणी जिल्हा लेवलची संघटना कोणती असेल त्यांनी पेपरला दिलेला आहे की आम्ही खासदार साहेबांना भेटू. अरे तुम्ही काय खासदार साहेबांना भेटताय? ज्या देशाचे कमांडर आहेत त्यांची संघटना सर्वोच्च शिखर संस्था ही सगळ्या देशाला माहिती आहे, हे आज मी तुम्हाला सांगतो. मी आज शिखर संघटना ईपीएस नाईन्टी फाय राष्ट्रीय संघर्ष समिती ही देशाची एकमेव संघर्ष समिती आणि ती आहे ती फक्त कमांडर साहेबांची. तर मीटिंग चालू आहे.
तर कोणता कसाही मुद्दा असू दे, या ठिकाणी त्याचे प्रश्न उत्तर आपल्याला जरूर मी देत असतो. पण आज या ठिकाणी खासदार साहेब आले, त्यांना मी विनंती केली म्हणून आले, त्यांना जायचं होतं बाहेर, तरी सुद्धा मी तुम्हाला मला माझं भाषण असते अगदी डायरेक्ट सरळ सरळ सडेतोड भाषण असते सगळीकडेच. मी आज ठिकाणी बोललो ना या ठिकाणी, कारण वेळच नव्हता बोलायला, मला वेळ नव्हता. म्हणजे त्यांना जायचं इकडे, मी घरात नाही येत असताना त्यांना म्हटलं तुम्ही पाच मिनिटं थांबा, तुम्हाला लगेच घालवतो इथून. म्हणून सत्कार साहेब कमांडर साहेबांच्या हस्ते त्यांचा केला आणि गेले. तर पूर्णपणे आज मी बोलणं टाळायचं, मी विषय माझ्यासमोर होता. बोलणारे फक्त व्यक्ती या संघर्ष समितीचे राष्ट्रीय अध्यक्ष असणारे, त्यांचे नेते मंडळी असणारे, शेवटी मी जरी महाराष्ट्राचा उपाध्यक्ष राष्ट्रीय संघटना असलो तरी सुद्धा त्यांच्या मार्गदर्शन आपल्या समोर यावं म्हणून यासाठी आपण आज मेळावा घेतला होता. परंतु निसर्गाने आपल्या समोर आज निसर्गाने साथ दिली नाही, तरी सुद्धा आपण एवढी तीन चारशे का होईना आपण आपले सेवानिवृत्त पेन्शनर आलात, त्याबद्दल सुद्धा मी आपलं स्वागतच करतो. आणि जी मंडळी आज या ठिकाणी स्टेजवर सगळी मान्यवर उपस्थित आहेत, ते सुद्धा सगळेजण आपण भिजतच आला या ठिकाणी, कोण वाळल्या कपड्याने या ठिकाणी आलं नाही, कारण आज सकाळपासून हा पाऊस चालू आहे आणि अजूनही पाऊसच चालू आहे. कारण मी नियोजन एवढं मोठं केलं की माझी सगळी मंडळी रात्री बारा पर्यंत सगळी नियोजनासाठी होती, हे सर्वांना माहिती आहे. परंतु हे निसर्गाला साथ दिली नसल्यामुळं आपण आहे म्हणजे आहेत, त्यांना मी पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. आलात, आनंद आहे. आपण ज्यांचं भाषण तडफदार नेतृत्व असे असणारे कमांडर साहेब यांचं ऐकायचं आहे, आपण बसलात तरी सुद्धा या काही लांब असणारी मंडळी इथून निघून गेली, तिने जायला नाही पाहिजे, हे माझं मत असतं. यावेळी दुसरा तिसरा विषय कमांडर या कोकरकर साहेबांनी मांडला की महाराष्ट्रामध्ये जिथं जिथं काय प्रश्न फंडाचे विषय असतील, काय देणं असेल ते हे त्याच्याबद्दल मी तंतोतंत सगळ्या महाराष्ट्रात फिरत असतो, तंतोतंत साखर भाषण घेत असतो, सभा घेत असतोय, त्या त्या ठिकाणी त्या त्या व्यवस्था सांगत असतोय. आपला सुद्धा हा सांगली कारखान्याचा विषय, हा सांगली जिल्ह्यामध्ये पाच सहा कारखाने सात कारखाने बंद आहेत, त्यातले एक दहाच कारखाने चालू आहेत. तर त्या ठिकाणी परिस्थिती काही कारणास्तव, काय मॅनेजमेंटच्या अभावामुळं बंद पडले असेल, काही नैसर्गिक आपत्ती आली असेल, त्यामुळे बंद पडले.
तर ते बोलले आपल्या कामगारांचं फंड भरून घ्या, पेन्शन थांबली. बरोबर आहे साहेब, गेली अकरा पासून सतरा पर्यंत फंड राहिलेला आहे. अडचणी निर्माण झाल्या, त्यामध्ये मी ही कामगारांची रोजीरोटी चालू ठेवण्यासाठी भरपूर संघर्ष केला. माझी पूर्ण ही टीम सगळी कंटिन्यू रात्रंदिवस आम्ही सुद्धा पळत होतो, का तर ही ह्यांची रोजीरोटी शाबूत राहिली पाहिजे. त्यामध्ये शेवटी तोडगा काढून तोडगा काढून सगळे सत्तेचाळीस कोटीपैकी जवळजवळ तीस कोटी मी पैसे त्यांच्याकडे घेतले, ते कामगारांना वाटून टाकले. पण राहिले फंडाचे पैसे चौदा कोटी रुपये होते. त्यामध्ये मी हायकोर्टला केस केली. हायकोर्ट सुद्धा टिकलं नाही साहेब. हायकोर्ट मॅनेज केलं. हायकोर्ट मॅनेज करून मी असं पुढं टेबलावर फाईल चालू होते, कोर्ट समोर होतं, मी बाजूला सगळे आमच्या पटेल वकील आम्ही सगळे बसलेलो होतो. आणि कोर्ट सरळ म्हणाल की मी सांगली कारखान्याची केस लढवू शकत नाही. त्याचं कारण असं होतं, मी आपले पटेल वकील म्हणून हायकोर्टामध्ये आहे, त्यांना विचारलं साहेब असं कोर्ट म्हणू शकतं का? तर ते म्हणजे असं म्हणू शकत नाही, परंतु ज्यांचे रिलेटिव्ह असतील तर ते कोर्ट असं बोलू शकतं. तर आपण काय करूया, दुसऱ्या कोर्टात घालूया. अहो आपल्या टेबलावर बोर्डवर तर तारीख आहे आणि कोर्ट डायरेक्ट असं बोलतोय, हे बरोबर नाही. नाही, आपल्याला बोलता येत नाही, कोर्टाच्या हातात सगळं आहे. म्हणजे कोर्ट सुद्धा ह्या व्यवस्थापनाकडं पाकिट घेऊन कोर्ट सुद्धा बदलत असतं. बंधूनो, ह्यो मला त्यावेळेला मुंबईचा अनुभव आला, त्यासाठी मी सहा लाख रुपये कोर्टाला खर्च केले माझ्या कामगारांचा फंड भरून घ्यावं म्हणून. तर झालं नाही, झालं नाही म्हणल्यावर मी डायरेक्ट निर्णय घेतला. वकिलांना सांगितलं, वकील साहेब मला आता निर्णय पाहिजे आहे, मी आमरण उपोषणाला कारखान्यावर बसणार. वकील साहेब म्हणले बसा, बिनधास्त बसा. बसलो. मी राज्याचा उपाध्यक्ष आहे म्हणल्यावर बसलो. तोपर्यंत वरनं माझे अतिष्ठात साहेब काळ्याने लगेच विषय मांडला शरद पवार साहेबांच्या जवळ. साखर कामगारांचा आज दैवत म्हणतात शरद पवार जायचे, एकमेव शरद पवार साहेब. साखर कामगाराला दुसरं कोण जाणू शकत नाही. आणि त्यांच्यानंतर सेवानिवृत्त जर पेन्शन धारकासाठी असेल तर एकमेव आपले कमांडर साहेब, अशी माझ्या मनाला असं स्पष्टपणे जाणवतंय. एवढं काम मी विसव करत असतो या. तर त्यावेळेला आमरण उपोषण या ठिकाणी आम्ही बसलो, चौदा बॉडी घेऊन बसलो.
आमचे अध्यक्ष साहेब काळे हे शरद पवार साहेबांच्या बंगल्यावर जाऊन बसले आणि तिथून पुन्हा सगळ्या हालचाल चालू झाल्या. तिथून दत्त इंडिया कंपनी ही धारू साहेब आहेत त्यांना फोन केला शरद पवार साहेबांनी आणि फंड भरण्यास सांगितला. मग पुन्हा उपोषण सोडलं. तिसऱ्या दिवशी अकरा ते चौदा पर्यंत फंड भरून झाला. आता राहिले फक्त अडीच वर्ष. ते परवा त्यांनी अग्रीमेंट दिलंय, मी पत्र दिलंय, जानेवारी पंधरा ते सतरा जून पर्यंत फंड राहिलाय. तर त्या फंडासाठी सुद्धा त्यांना सांगितलं या महिन्याच्या चोवीस तारखेला फंड सोळा पण भरतो आणि नंतर पुन्हा राहिलेला फंड मी सप्टेंबरच्या आधी भरतो. डायरेक्ट ह्या कारखान्याचे जनरल मॅनेजर मोरे शरद बापू मोरे, त्याला माझी सेवानिवृत्त मंडळी माझी शंभरभर माझ्यासमोर होती, बसलेली होती, मी त्यांच्यासमोर बसलो होतो. मोरे बापू त्या ठिकाणी बोलवून घेतलं, सांगितलं आम्ही सगळ्यांनी. पण त्यासनी माझी एकच भूमिका सांगितली, जर सप्टेंबरला नाही भरला तर एक तारखेला या कारखान्यात एकही कामगार गेटच्या आत जाऊ देणार नाही. ही भाषा त्यांनी सांगितल्यावर मग त्यांचे बाकी सगळं हालचाल सगळे चालू झाल्या. बरोबर आहे का? काय सांगितलं मी? ऑगस्ट नाही, आहा वस्ताद तुम्ही होता. ऑगस्ट तीस तारखेपर्यंत नाही भरला तर एक सप्टेंबरला कारखान्याच्या गेटच्या आत एकही कामगार आत जाणार नाही, ही मी स्पष्ट बोलून ही माणसं सगळी उठवून घालवली. वस्ताद आमचे वस्ताद आहेत, त्यांचे पहिले प्रतिनिधी होते, माझ्या वडिलांच्या बरोबर त्यांनी आयुष्य घाललेलं आहे. वस्ताद उठून उभा राहा जरा, या माणसांनी सगळ्या कळू दे. वस्ताद उभा राहा. हो, ऑगस्टला म्हणजे आता जुलै ऑगस्ट, ऑगस्टला पैसे नाही भरले तर एक सप्टेंबरला आपण गेट बंद करायचं, ही धमकी मी दिली. त्यामुळं मी कुठल्याही ह्याच्यात एकच आहे माझं काम, संघर्ष माझ्या वडिलांनी आर बी शिंदेने आयुष्यभर केला साखर कामगारांसाठी. मी बी त्यांच्या घटनेनंतर गेली दोन हजार चौदा पासून या कामगारांच्या समोर संघर्ष करून मिळवून देत आलोय आणि मिळालोय सुद्धा. बरोबर आहे वस्ताद? निम्मे पैसे मिळाले, ग्रॅज्युएट मिळाले, सगळे मिळत चालले. फक्त एकच विषय आहे, आज तुम्ही फक्त प्रामाणिक राहावा. पेन्शनर जे माझे वडीलधारी मंडळी असेल, माझे काही बंधू असतील, ज्यांचं भाषण आपल्याला ऐकायचं आहे, जे निर्णय घेणार आहेत, जे आता साहेबांनी सांगितलं दिल्लीपर्यंत दिल्लीला आपल्याला जायचं आहे, पण एकच लक्षात ठेवा, कुणाच्याही भूल थापाला बळी पडू नका. तुम्हाला एकच आपल्या देशामध्ये ही संस्था अशी दिसेल की ती सर्वोच्च परी तुम्हाला न्याय मिळवून देणारी संस्था म्हणजे ती म्हणजे राष्ट्रीय संघर्ष समिती. आणि तिच्याच पाठीशी राहावा. कुठल्या फालतू माणसाच्या नादाला लागू नका, पैसे मिळवण्या माणसाच्या नादाला लागू नका. मी कुणालाही पहिला मी सांगत काय असेल डायरेक्ट माझ्याकडे या, तुम्ही एक रुपया समोरला भरू नका. ह्या भाषेत मी पहिल्यापासून सांगत आलतो. मला बोलायचं नव्हतं पण सुद्धा मला बोलायचं म्हणताना दोन तास उभा राहतो हाय असा बोलत राहतो मी प्रत्येक मुद्द्यावर. पण मला ह्यांना आज बोलायला म्हणजे संधी द्यायची होती. आज आपले कमांडर साहेब उठून बोलतील, आपला मार्गदर्शन करतील. मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि या ठिकाणी आपले साहेब निस्वार्थ काम करणारे आणि सर्वसामान्यांना धरून जाणारे, सर्वसामान्य जनतेला भारत देशासाठी झटणारे कमांडर ते आज आणि पुन्हा त्या क्षेत्रात उतरले की पेन्शनरना पेन्शन मिळवून दिल्याशिवाय गप बसणार अशी त्यांची भूमिका आहे. असे ते कमांडर साहेब आपल्यासमोर बोलतील. काही तास लागेल, अर्धा तास लागेल, त्यांचं शांतपणे ऐकून घ्यावं एवढी माझी आपल्याला विनंती आहे, आव्हान आहे. मी थांबतो. जय हिंद.